माझ्या मुलीला फक्त एकशे चार मार्क होते आणि मी तिला बी एम एसला लावण्यासाठी फार परेशान होतो. तिचं ॲडमिशन बी एच एम एसला अमरावतीला घेतलं आणि ते अमरावतीहून ॲडमिशन कॅन्सल करून स्पॉट ॲडमिशनसाठी मी तिथून मांटे डॉक्टर आणि नागरे सरला फोन केला की मला पैसे भरून तिला बी एम एस करायचं आहे, तर तुमच्याकडे जी आम्ही ठेवी ठेवलेली आहे त्याची मला गरज पडणार आहे. दुसऱ्या दिवशी मी अमरावतीहून इथं आलो, प्रत्यक्ष डॉक्टर साहेबांच्या दवाखान्यामध्ये गेलो. तिथे डॉक्टर साहेब, नागरे सर, पुन्हा आपले माननीय उपसभापती नागरे साहेब हे तिथे उपस्थित होतो उपस्थित होते. सत्य घटना आहे, प्रत्येकांना अक्षरशः म्हणजे तर माझ्या सांगताना सुद्धा अंगावर काटे येतात. डॉक्टर साहेबांनी पैसे जमा करून ठेवले, मी सोनं बँकेत इथल्या आपल्या गहाण ठेवलं, पैसे काढून घेतले आणि डॉक्टर साहेबांनी पैसे दिले आणि मला सांगितलं, दराडे साहेब तुमच्या मुलीचं ॲडमिशन शंभर टक्के होणार आणि त्याला पैसे लागणार नाही. जी अनामत रक्कम ठेवलेली होती तिची पावतीसुद्धा त्यांनी कॅन्सल केली नाही. मी, माझी पत्नी इथं उपस्थित असतील, भास्कर दसरथ घुगे विस्ताराधिकारी कोकणामध्ये राहता होते तिथे आणि बदलून आले इथं. आम्ही सहा वाजता इथून सिंधुदुर्गला जाण्यासाठी निघालो. बारा ते चौदा तासाचा टोटल अंतर इथून जाण्यासाठी सतत. आणि इथून घुगे साहेब आहेत, त्यांनी फोन लावला तिथल्या माणसाला की आम्ही तिथं ॲडमिशनसाठी यावं का, तर तो माणूस सांगत होता तुम्ही येऊ नका. तरी पण मी म्हणलं आपल्याला जायचंच. आता भास्करच्या मनात बुवा विनाकारण जावं लागतं, पण माझ्या आग्रह खातर त्याला नाही म्हणता येणार. तर मग आम्ही निघालो इथून. आम्ही इथून सकाळी तिथं आठ साडेआठ नऊच्या नंतर कणकवलीच्या पुढे गेल्यानंतर आम्हाला फोन आला की तुमच्या मुलीचं ॲडमिशन होते, तिचा नंबर एकला नंबर आलेला आहे. आणि ते पैसे सोनं नाणं गहाण ठेवून ठेवलेले होते औरंगाबादला काकाकड, ते पैसे तिथं तसेच होते. आम्ही अक्षरशः साडेदहा पावणे अकरा वाजल्यावर सावंतवाडीला पोहोचलो. गेल्या गेल्या आमच्या एक तासामध्ये ॲडमिशन झालं. एवढा आपल्या भगवान बाबाच्या अंगात शक्ती आहे. ते डॉक्टरनी बोललेलं म्हणजे त्यावेळेस खरं झालं, हे माझ्या मनाला सुद्धा लागलं. आणि जी पावती होती ती कॅन्सल सुद्धा केली नाही. परत आल्यानंतर जशा तसेच पैसे मी नागरे सराकडे परत करून दिले. ही सत्य घटना आहे आणि भगवान बाबाची आपल्या शक्ती आहे. माझी भगवान बाबा चरणी विनंती अशी आहे की बाबा आपल्या भगवान बाबा नगरमध्ये बरेच जण आपली सेवा करतात, सारं करतात. मग अशा ज्या अघटित घटना घडत आहेत ह्या घडू नये यासाठी तुम्ही आमच्यावर लक्ष ठेवा अशी माझी सर्वांच्या वतीने त्यांच्या चरणी मागणी आहे. आणि काही आमच्याकडून चुकत असेल तर ते आम्हाला दृष्टांत रूपात सांगा, आम्ही त्यामध्ये निश्चित दुरुस्ती करण्याचा प्रयत्न.